MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
तूर पिकावर कीड अळीचा प्रादुर्भाव आल्याने शेतकरी संकटात. यवतमाळ जिल्ह्यात आधीच पावसाळ्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे कापूस व सोयाबीन पिकाचे नुकसान झाले आहे. यातून सावरत नाही तोच पुन्हा तूर पिकावर कीड अळीचा प्रादुर्भाव झाल्याने शेतकरी संकटात सापडले आहे. सोयाबीन उत्पन्नात घट झाली. शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला नाही. शेतकऱ्यांची भिस्त ही तूर पिकावर होती. मात्र तूर पिकावर अळी आल्याने शेतकरी चिंतेत पडले आहे. फवारणी करून पीक वाचवण्याचा प्रयत्न सुरू आहे. याचा आर्थिक भार शेतकऱ्यांना सहन करावा लागत आहे.